खेतमजदूर युनियन आणि लाल बावटा शेतमजूर युनियनच्या वतीने गायरान प्रश्नावर हजारोंच्या संख्येने महामोर्चा विभागीय आयुक्त कार्यालयावर काढण्यात आला. यावेळी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील हजारो गायरानधारकांनी आपली कैफियत एमसीएनवर मांडली. आमचे प्रतिनिधी अनवर अलमनूर जाफर यांनी गायरानधारकांशी संवाद साधलाय, पाहूया.
गायरान प्रश्नावर आज धडक मोर्चा निघालेला आहे. छत्रपती संभाजीनगर विभागीय आयुक्त कार्यालयावर आलेला आहे. आपल्या सोबत आहेत प्राध्यापक राम बाहेती. नेमकी काय मागणी आहेत आपण विचारूयात. सर, आज तुम्ही हजारोच्या संख्येने विभागीय आयुक्तावर पोहोचलेले आहात, नेमकं काय म्हणणं आहे?
बारा जुलै रोजी पालकमंत्री संजय शिरसट यांनी कलेक्टर ऑफिसमध्ये मीटिंग घेतली आणि त्या कलेक्टर ऑफिसमधल्या मीटिंगमध्ये गायरान जमिनीवर किती जणांची अतिक्रमण आहेत अशी चर्चा झाली आणि त्यानंतर पाचच दिवसांनी कलेक्टर दिलीप स्वामी यांनी सतरा जुलै रोजी परिपत्रक काढलं आणि गायरान जमिनीतून या तीस चाळीस वर्षापासून जमीन कसणाऱ्यांना उठवण्याची प्रक्रिया सुरू झालेली. याच्या विरोधात तातडीनं आम्ही तेवीस जुलै रोजी कलेक्टर ऑफिसवर धरणं आंदोलन केलं, पण त्याच्यानी काही निष्पन्न झालं नाही. म्हणून आज कलेक्टरचा वरचा बॉस असलेला कमिशनरवर आम्ही आलेलो आहोत. आम्ही गेल्या पंधरा दिवसापासून सर्व नऊ तालुक्यात जवळपास दोनशे गावात फिरलेलो आहोत आणि गावागावात फिरून गायरान हक्क बैठका घेतल्या, गायरान हक्क यात्रा काढलेली आहे आणि आज त्याचं फलित म्हणून हे हजारो गायरानधारक आजच्या मोर्चात सहभागी झालेले.
प्रधानमंत्री म्हणले होते अच्छे दिन येतील, अच्छे दिन आलेत का?
आले ना, अदानीचे आले, अंबानीचे आले, प्रधानमंत्र्याचे आले, पालकमंत्र्यांचे आले, विधानसभेत रम्मी खेळणाऱ्यांचे आले, विधानसभेच्या हॉटेलमध्ये वेटरला मारणाऱ्या माजोरड्या आमदाराचे अच्छे दिन आले. अच्छे दिन आमचे नाही आले, गोरगरीब गायरानधारकांचे अच्छे दिन नाही आले. तुमची कर्मवीर दादासाहेब गायकवाड स्वाभिमान भूमिहीन योजना काय सांगते की भूमिहीनांना जमिनी द्या. मुख्यमंत्री सुशील कुमार शिंदे होते तेव्हाची एकीकडे तुम्ही म्हणतात आमची योजना आहे भूमिहीनांना जमिनी द्यायची, दुसरीकडे तुम्ही भूमिहीनांना जमिनीतून काढत आहात. आणि लाल बावटा शेतमजूर युनियनचे झेंडे आणि झेंड्याखालच्या दांड्या, पोलिसांच्या लाठ्या आणि आमच्या झेंड्याच्या दांड्या, असं दोघ जण मिळून त्या शेठ सावकारांना जमिनीतून हुसकावून देऊन आणि आमची जमीन जी आहे ती आम्हाला लीजवर द्या शंभर वर्ष.
एक आरोप असा लावण्यात येतो की ज्यांनी चार चार पाच पाच मजले गायरांमध्ये बांधलेले आहेत अशा धनाढ्य श्रीमंत लोकांचं पाडलं तर चालेल का?
येस, त्यांचं पाडायला पाहिजे अगोदर, पाडा त्यांच्या जमिनी, त्या त्यांचे बंगले पाडा आणि ते जर निघत नसतील तर आमची मदत घ्या तुमच्या पोलिसासोबत.
तर आपल्यासोबत होते भारतीय खेत खेत मजदूर युनियनचे राम बाहेती सर. हजारोच्या संख्येने आज छत्रपती संभाजीनगर विभागीय आयुक्त कार्यालयावर हा महामोर्चा निघालेला आहे गायरान प्रश्नावर. मी अनवर आलम.
गेल्या अनेक वर्षापासून, जवळपास चाळीस पन्नास वर्षापासून हे लोक गायरान जमिनी कसत आहेत, पोटं भरत आहेत.
आणि यांच्या जमिनी काढून सरकार कोणाला देणार आहे तर अदानीला देणार आहे. कशासाठी देणार आहे तर त्यांना सोलर पॅनल लावून त्या ठिकाणी वीज तयार करून आज आपण बारा रुपये युनिटनी खरेदी करत आहोत, त्यापेक्षा चार पट दराने जास्त महाग वीज देण्यासाठी आमच्या जमिनी काढून अदानीच्या घशात घालण्यासाठी हे सगळं चालू आहे. स्मार्ट मीटर त्याच्यासाठीच आणले जात आहेत आणि त्यामुळं एकोणीसशे नव्वदच्या जी आर प्रमाणे सगळ्या गायरान गायरान जमिनी ज्या आहेत त्या नियमानुकूल केल्या पाहिजे. आज या ठिकाणी आम्ही निर्धारपूर्वक सांगत आहोत, तुम्ही या सरकारने फडणवीस आणि मोदी सरकारने पोलीस आणली, मिलिटरी आणली, काठ्या चालवल्या, गोळ्या चालवल्या, तरीही आम्ही एकही इंच जमीन देणार नाही.
बरं, ज्यांनी चार चार पाच पाच मजले बांधलेत अशांना हटव हटवता येईल का? तुमच्या त्या गायरांमध्ये काही जणांनी अतिक्रमण करून धनधनाढ्यांनी पाच पाच मजल्याची बिल्डिंग बांधलेली आहे, हे काढण्यात तुमचा काही आक्षेप आहे का?
ज्यांचे ज्यांचे ज्यांनी बंगले बांधलेले आहेत त्यांचे बंगले काढायला आमचे आक्षेप नाही आहेत, परंतु हे सरकार गरिबांच्या विरोधात आहे. तुम्ही बघितलं असेल आपल्या शहरामध्ये मोठमोठ्या हॉटेलांचं अतिक्रमण आहे, परंतु ते नाही काढले यांनी. त्यांनी कोणतं काढलं? मुकुंदवाडी, हर्सुल. त्यामुळे हे गरिबांच्या विरोधात असलेलं सरकार आहे. हे श्रीमंतांचं, शेठ सावकारांचे अतिक्रमण काढत नाहीत, हे त्यांच्या पाठीशी असणारे आहेत आणि त्यामुळं हे सरकार काही ते बंगले काढतील अशी अपेक्षा धरू नका. हे सगळं अदानीसाठी, for the Ambani, by the Ambani आणि फॉर the Ambani हे सगळं आहे.
आम्ही all India me all India student फेडरेशनचा शहर अध्यक्ष मधुकर वायकड काँग्रेड. आमची एकच मागणी आहे की हे गोर गोरगरीब जनता जी आहे शेतकरी यांनी कितीतरी वर्षापासून यांचा ताबा आहे आणि आता रिसेंटली हा नवीनच जी आर काढला की त्यांच्या जमिनीवरती ताबा द्यायचा. हे अदानी अंबानी जे आहे हे डायरेक्टली सरकार त्यांचं सपोर्ट करतं आणि या गोरगरिबाच्या जनतेच्या जमिनीवरती डायरेक्ट कब्जा करतं. हे चुकीचं आहे आणि आमचं एकच समर्थन आहे, आमचा एकच इशारा आहे सरकारला की लवकरात लवकर हा जो जी आर तयार काढलेला आहे गावरान गायरान जमिनीचा हा रद्द करावा.
सरकारला इशारा काय आहे?
बस एवढी आमची एक मागणी.
ते उठून देऊ राहिले मला तिकडं, माझा घरवाला तिथंच वारला हार्ट अटॅक नाही गायरान काढून द्यायच्या बाबतीमध्ये. आता उठून देऊ राहिले मग तीस पस्तीस वर्ष होऊ राहिले सर आम्हाला.
किती वर्षापासून आज गायरान? आता सरकारला शेव आलाय,
हा, आता त्याला चेवाला माझा लहान मुलगा दूध प्याता होता कशाची त्या गायरानामध्ये मला काय जागा नाही. तीन घरकुल आले मातीवाले.
सरकारला काय सांगायला तुम्ही?
सरकारला तर काय मला घरकुल गायरानामध्ये बांधून माझा गायरान हिसकायचा नाही.
ची मागणी फडणवीस साहेबांनी आमचं गायरान नावावर करून द्या. आमचे लहान लहान मुलं होते, आम्ही नव्वद पासून करेले, आम्ही लाकडं तोडून ते केलेलं इतके दिवस सरकारला दिसलं नाही का? आता खाऊ राहिले, करू राहिले, तर आता लोकांचं ऐकून आम्हाला हाकलून देऊ राहिले. मग आम्ही कुठं जायचं? जेव्हा मतदान मागायला येते तेव्हा कसे म्हणते लाडकी बहिणी तुम्ही आम्हाला मत द्या, तेव्हा नाही म्हणत का तुम्ही आम- गायरान खाऊ राहिले, तुम्ही आम्हाला फुकट मत द्या. आम्हाला त्यांनी गायरान नावावर करून द्या, आमचे सातबारे द्या, आमचं एवढंच मागणं आहे.
आमची मागणी एवढीच आहे का गायरान चाळीस वर्ष झाले आमच्या सासऱ्यांनी काढलेले आहेत, त्यावेळेस सरकारने का अं, समजलं नाही का त्यांना का आता यांना काढून नाही द्यावा? आणि आता खात्यात कसून क- कमवून खात्यात तर खाऊन द्यायला पाहिजे सरकारनं. आता सरकार आमच्याकडून हिसकून घ्यायला लागले, आमच्या लेकराचे शिक्षण व्हायचे, आम्ही कुठं जाणार, कुठं काम करणार? आम्हाला खेडेगावात काम नाही भेटत आहे. आणि सरकार
मुख्यमंत्र्याला काय सांगाल तुम्ही आता फडणवीसला काय सांगाल यावर?
फडणवीसला एवढंच सांगणार आहे का बाबा एका हातानं आमच्या आमच्या नावावर करून द्या, आम्हाला सातबारे द्या, नाही तर मग आमच्याकडून मतदान घ्यायचे लाडकी बहीण म्हणून, आणि एकीकडून आमच्या हातातले घास हिसकून घ्यायचा, एका हाताने आम्हाला घास द्यायचा.
नाव सांगा तुमचं.
सविता साबळे, गुरु धानोरा, गुरु धानोरा.